नमस्कार, मी अरुणा महाडिक तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. काल मी लिहिलेली मंगलाष्टका याला तुम्ही छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप thank you. अशीच कमेंट करत जा, मला त्यातून प्रोत्साहन भेटते. आज शिक्षक दिन आहे. शिक्षक दिनानिमित्त मी लिहिलेली शाळेवरती कविता मी माझ्या दहावीत असताना निरोप समारंभा दिवशी सगळ्यांसमोर म्हटली होती, तर ती तुम्हाला म्हणून दाखवते. कवितेचं नाव आहे माझी शाळा. या नंदान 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 वेड लावील मला शाळेचं. महात्मा गांधींनी मारली हाक, बापूजी साळुंखेनी दिली साथ. या शाळेची झाली बरसात नुने या गावात. या नंदान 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 वेड लावील मला शाळेचं. ते होते विवेकानंद, त्यांचा घेतला आम्ही छंद. शिक्षणात आम्ही झालो दंग नुने या गावात. या नंदान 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 वेड लावील मला शाळेचं. ते बापूजी होते महान, शिक्षणाचा त्याला अभिमान. आम्ही राखतो त्यांचा मान नुने या शाळेत. या नंदान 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 वेड लावील मला शाळेचं. त्या चिंचेच्या झाडाखाली भैरवनाथाची सावली. त्या चिंचेच्या झाडाखाली भैरवनाथाची सावली. वेण्णामाई भरून वाहिली जावली खोऱ्यात. या नंदान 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 वेड लावील मला शाळेचं. तुम्हाला माझी कविता कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.